नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण उत्पादन वाढीसाठी सोयाबीन लागवड पद्धत या विषयावर थोडक्यात माहिती बघणार आहोत. सोयाबीनचं एकरी उत्पन्न वाढवायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी आपली सोयाबीन ही टोकन पद्धतीने लागवड करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मग टोकन पद्धतीने लागवड कशी करायची? तर सुरुवातीला आपल्याला चार फुटावर बेड पाडून घ्यायचे आहे. काही शेतकरी चार फुटावर पाडू शकतात, काही शेतकरी साडेतीन फुटावर पाडू शकतात, तर काही शेतकरी तीन फुटावर पाडू शकतात. या तिन्हीपैकी कोणत्याही एक अंतर ठेवून आपल्याला या ठिकाणी बेड पाडून घ्यायचे आहे. बेड पाडल्याच्या नंतर त्या बेडवर आपल्याला ठिबक हे आथरून घ्यायचं आहे. आपल्याला त्या ठिबकच्या साईडने दोन आपल्याला लाईन टोकन यंत्राच्या साहाय्याने सोयाबीनच्या टोकून घ्यायच्या आहे. जर टोकन पद्धतीने सोयाबीन पिकाची लागवड करत असाल तर त्यासाठी योग्य वाणाची निवड करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यासाठी आपण पुढील व्हिडिओमध्ये योग्य वाणाची निवड, खत व्यवस्थापन तसेच टोकन पद्धतीने काय काळजी घेतली पाहिजे या सर्व.